नमस्कार, आज आपण मुलांच्या टिफिनसाठी कोबीपासून असा पदार्थ बनवतोय की मुलांना समजणारही नाही त्यामध्ये आपण कोबी वापरलाय आणि मुलंसुद्धा आवडीनं खातील. कारण बऱ्याच वेळा मुलं भाज्या खायला नाही म्हणतात, मग अशा पद्धतीने काहीतरी जुगाड करून मुलांना दिलं की मग मुलंसुद्धा आवडीनं खातात आणि आपल्यालाही आनंद होतो. तर त्यासाठी सर्वात आधी आपण इथे एक वाटण तयार करून घेणार आहोत. आता मी हे वाटण मिक्सरच्या भांड्यामध्ये बनवतीये, पण जर तुम्हाला हवं असेल तर खलबत्त्यामध्ये सुद्धा बनवून घेऊ शकता, त्यामुळे याची चव आणखी वाढेल. तर वाटण करून घेण्यासाठी इथे मी अर्धा चमचा जिरे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, हिरवी मिरची तिखटाला कमी आहे त्यामुळे मी 4 लहान मिरच्या इथे घेतल्या आहेत, एका मिरचीचे 2 भाग केले आहेत आणि 1 चमचा धणे घ्यायचे. आता हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं. थेंबभरही पाण्याचा वापर न करता मिक्सरला फिरवून थोडंसं जाडसर ठेवूनच वाटून घ्यायचं. आता हे सर्व साहित्य छान एकसारखं वाटलं जावं त्यासाठी यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. मिठामुळे सर्व साहित्य छान एकसारखं वाटलं जातं, यामुळे पाणी घालायची अजिबात गरज पडत नाही. तर इथे पहा, सर्व साहित्य मी मिक्सरला फिरवून घेतले, जाडसर असं वाटण तयार झालं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पूर्ण बारीक अशी पेस्ट मी याची बनवली नाहीये आणि थोडंही पाणी वापरलं नाहीये. तर इथे वाटण तयार झालंय. आता आपण पुढची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी एक बाउल घेतलाय. आता यामध्ये इथे मी 1 वाटी कोबी बारीक चिरून घेतलाय, तो काढायचा. आता या ठिकाणी तुम्हाला हवं असेल तर कोबी तुम्ही खिसून घेऊ शकता, पण कोबी खिसून घेतला की काय होतं, त्याच्यामध्ये मॉइश्चर जास्त असतं आणि त्यामुळे आपण जेव्हा यामध्ये पिठाचा वापर करतो तेव्हा मिश्रण सैलसर होत जातं, घट्टसर होत नाही. आणि चिरून जरी तुम्ही कोबी घेतला तरी एकदम बारीक चिरून घ्या, मुलांना समजणार सुद्धा नाही तुम्ही यामध्ये कोबीचा वापर केलाय. आता ज्या वाटीने कोबी घेतलाय त्या वाटीनेच इथे मी 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलंय. त्याच वाटीने मोजून पाव वाटी पोहे खायच्या चमच्याने 5 चमचे इतकं गव्हाचं पीठ घ्यायचं आणि त्याच वाटीने मोजून 4 ते 5 चमचे म्हणजे पाव वाटी बेसन पीठ घ्यायचं. आणि आपण जो पदार्थ बनवतोय तो छान खुसखुशीत कुरकुरीत व्हावा यासाठी यामध्ये 3 मोठे चमचे मी बारीक रवा घातलाय. त्यानंतर आता यामध्ये पावडर मसालेसुद्धा घालायचे. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, एक छोटा अर्धा चमचा इथे मी धणे पावडर वापरली आहे. आपण वाटण करताना त्यामध्ये सुद्धा धणे वापरले आहेत, त्यामुळे इथे मी अर्धा चमचाच धणेपूड वापरतीये. अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा भाजलेली जिरेपूड घालायची आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर. ही लाल मिरची पावडर तिखटाला कमी असते, सोबतच आपण हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर करतोय. जर हवं असेल लाल मिरची पावडर स्किप करू शकता, नाही घातली तरी सुद्धा चालेल.
त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं, एक मोठा चमचा पांढरे तीळ घालायचे. वाटण करताना सुद्धा मिठाचा वापर केला आहे, त्यामुळे तुमच्या अंदाजानेच यामध्ये मीठ घाला. त्यानंतर यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते घालायचं आणि आता हे सर्व साहित्य एकसारखं मिक्स करून घ्यायचं. कोबी आपण चिरून घेतलाय तरीसुद्धा कोबीला थोडंफार स्वतःचं असं पाणी सुटतं, त्यामुळे सुरुवातीला कोबीला सुटणाऱ्या पाण्यामध्येच हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कोबीला सुटणाऱ्या पाण्यामध्येच सर्व पीठ साहित्य मिक्स करून घेतलं की आता लागेल असं पाणी घालायचं आणि आपण भाकरीसाठी मळतो अगदी त्याच पद्धतीचं आणि त्याच कन्सिस्टन्सीमध्ये हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. इथे मी पाणी मिक्सरच्या भांड्यामध्येच घेतलं आहे, म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्ये जो काही मसाला म्हणजे आपण तयार केलेलं वाटण शिल्लक आहे ते वाया जाणार नाही. तर इथे पहा, लागेल असं थोडं थोडं पाणी घालून पीठ मी मळून घेतलं आहे. पिठाची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. आता हे पीठ भिजण्यासाठी अजिबात बाजूला ठेवायचं नाही, याच्यापासून लगेच आपण लहान लहान आकाराचे थालीपीठ बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी पोळपाट घेतलाय, रुमाल पाण्याने भिजवून घट्ट पिळून घेतला आहे. त्यानंतर आता जे पीठ आपण मळून घेतलंय त्याचा लहान आकाराचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्यापूर्वी इथे मी थोडंसं पाणीसुद्धा घेतलंय. आता थोडंसं पाणी हाताला लावायचं, मळून घेतलेल्या पिठातील थोडंसं पीठ घ्यायचं आणि आपण नेहमी चपातीसाठी बनवतो त्यापेक्षा लहान आकाराचा गोळा या ठिकाणी बनवून घ्यायचा आहे. थालीपीठ आपण मुलांच्या टिफिनसाठी बनवतोय, त्यामुळे गोळा बनवून घेताना थोड्याशा लहान आकाराचाच बनवून घ्या, म्हणजे थालीपीठ अगदी पातळ आणि लहान आकाराचे छान तयार होतील. त्यानंतर रुमालावरती थोडंसं पाणी टाकायचं, तयार करून घेतलेला गोळा रुमालावरती ठेवायचा आणि जसं व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने हलक्या हाताने थापून घ्यायचं. पीठ जर हाताला चिटकत असेल तर थोडासा हात ओला करायचा आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलंय अगदी त्याच पद्धतीने हे थालीपीठ थापून घ्यायचं. थालीपीठ जास्त जाडसरही ठेवायचं नाही, छान पातळ असं थापून घ्यायचं, म्हणजे छान कुरकुरीत खुसखुशीत तयार होतं आणि खातानाही छान लागतं. तर इथे पहा, एकदम पातळ असं थालीपीठ मी थापून घेतले. जसं तुम्हाला सांगितलं, पीठ जर हाताला चिटकायला लागलं तर हात थोडासा ओलसर करायचा. आता थालीपीठ मुलांना देतोय त्यामुळे अशा पद्धतीने याच्यावरती डिझाईन करून घ्यायची, म्हणजे अशा पद्धतीने 2 ते 3 ठिकाणी होल करायचे, म्हणजे काय होतं थालीपीठ आतपर्यंत छान वाफललंही जातं आणि मुलांना पाहताना सुद्धा खायची लगेच इच्छा होते. आता इथे पहा, तवासुद्धा मी छान कडकडीत गरम करून घेतला आहे. जेव्हा मी थालीपीठ थापायला घेतलं त्याआधीच मंद आचेवरती तवा मी गरम करायला ठेवला होता. तवा गरम झाला की आता तव्याला सर्व बाजूनी तेल लावून घ्यायचं, म्हणजे तेलाने तवा ग्रीस करून घ्यायचा. त्यानंतर इथे मी जे थालीपीठ थापलं होतं तो रुमाल तव्यावरती टाकायचा, वरच्या बाजूनी थोडंसं पाणी शिंपडायचं, म्हणजे रुमाल थालीपीठापासून अगदी सहज वेगळा होतो. थालीपीठ तव्यावरती घालताना गॅसचं फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचं आहे.
आणि आता अलगद हाताने रुमाल थालीपीठावरून काढून घ्यायचा. त्यानंतर बाजूनी आणखी थोडंसं तेल सोडायचं आणि झाकण ठेवून हे थालीपीठ खालच्या बाजूनी छान खरपूस असं भाजून घ्यायचं. तुम्ही या ठिकाणी थालीपीठ भाजून घेण्यासाठी तेलाऐवजी तुपाचा वापर करू शकता. तूप मुलांसाठी आणखी पौष्टिक आहे. तर इथे पहा, एक 2 ते 3 मिनटं मीडियम फ्लेमवरती हे थालीपीठ मी खालच्या बाजूनी छान खरपूस असं भाजून घेतले. पलटी करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता छान भाजले गेले. आता दुसऱ्या बाजूनेही हे थालीपीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथे ना मी सुरुवातीला फक्त झाकण ठेवून हे थालीपीठ एका बाजूनी भाजून घेतलं होतं. म्हणजे काय होतं, झाकण ठेवल्यामुळं थालीपीठ आतपर्यंत छान वाफललं जातं, भाजलं जातं. दुसऱ्या बाजूने हे थालीपीठ झाकण न ठेवता मी भाजून घेतले. तर इथे पहा, अलटीपलटी करत छान खरपूस होईपर्यंत हे थालीपीठ मी भाजून घेतले. थालीपीठ दिसतानाही तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसते. आता एखाद्या जाळीवरती अशा पद्धतीने हे थालीपीठ काढून घ्यायचं, म्हणजे थालीपीठाला पाणी सुटणार नाही. आता सेम याच पद्धतीने राहिलेलं थालीपीठसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पण या ठिकाणी सुरुवातीला थालीपीठ भाजताना मी तव्याला तेलाने ग्रीस करून घेतलं होतं. दुसऱ्यांदा थालीपीठ भाजताना म्हणजे दुसऱ्या वेळी थालीपीठ भाजून घेताना इथून पुढे तव्याला सुरुवातीला तेल लावायचं नाही. थालीपीठ तव्यावरती घालायचं आणि वरच्या बाजूने थोडंसं तेल सोडायचं. झाकण ठेवून मीडियम फ्लेमवरती खालच्या बाजूने थालीपीठ खरपूस भाजून घ्यायचं. 2 ते 3 मिनिटात खालच्या बाजूने थालीपीठ खरपूस असं भाजून होतं. पलटी करायचं आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा याच पद्धतीने भाजून घ्यायचं. आता राहिलेले थालीपीठसुद्धा मी अगदी याच पद्धतीने थापून आणि भाजून घेणार आहे. तर इथे आपले टिफिनसाठीचे दोन्ही थालीपीठ बनवून तयार झाले आहेत. आता आपण टिफिन पॅक करून घेऊयात. इथे मी दही दिला आहे, तुम्ही टोमॅटो केचप किंवा एखादी चटणीसुद्धा देऊ शकता. मुलांना तिखट आवडत असेल तर कोथिंबीर, पुदिन्याची हिरवी मिरची घालून बनवलेली चटणीसुद्धा या थालीपीठासोबत अप्रतिम लागते. तर इथे आपला टिफिन पॅक करून झाला आहे. मुलांना जर भाज्या खाऊ घालायच्या असतील तर अशा पद्धतीने जुगाड करून पहा. मुलांना पदार्थही खूप आवडतील आणि मुलांनाही समजणार नाही की त्यांनी त्यामधून भाज्या खाल्ल्या आहेत. तर तुम्हाला आजचा हा टिफिन रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर मुलांच्या टिफिनसाठी हे कोबी घालून बनवलेले थालीपीठ नक्की बनवून पहा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.